शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे 2 लाखापर्यंत कर्ज जे आहे ते माफ होणार आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले की जे रेग्युलर कर्ज भरतात त्यांच्यासाठी देखील योजना आपण करणार आहोत आणि त्यामुळे निर्णय घेतलाय शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार. आपण जे ठराविक मुदत जी मुदतीमध्ये सुरू करणार आहोत आणि संपवणार, तो निर्णय सरकारने घेतलेला आहे.
म्हणजे 2 लाखानंतरची कर्जांबाबत पण निर्णय होणार.
2 लाखांच्या नंतरचं कर्जाची जे माहिती घेण्याचं काम सुरू आहे, ती एक त्याच्यासाठी देखील एक वेगळी योजना मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलं आहे स्वतःच्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे ते जे निर्णय सरकारने घेतलेला आहे ते सरकार पूर्णपणे त्याचं पालन करणार आहे. झोपडपट्ट्यांचं जे पुनर्विकास थांबला, म्हाडाच्या धोकादायक इमारतींचा पुनर्विकास प्रलंबित आहे, त्याला आपण चालना देतोय. मुंबईकर जो मुंबई बाहेर फेकला गेला आहे तो कुणाच्या काळात फेकला गेला, त्याला जबाबदार कोण आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. मुंबईची निवडणूक आली, महापालिकेची मुंबई तोडणार तोडणार, मुंबईकर आणि मराठी माणूस या बाबतीमध्ये जे काही ती कॅसेट दरवर्षाची आहे ते सगळ्यांना समजली आहे, कळली आहे आणि आता सगळे सुज्ञ आहे. त्यामुळे मुंबईकर जो बाहेर गेलाय, नाला सोपारा, वसई विरार, इकडे बदलापूर, अंबरनाथपर्यंत, त्याला आम्ही पुन्हा मुंबईमध्ये परत आणणार, यासाठी आमचं शासन कटिबद्ध आहे. आणि त्यासाठी मग क्लस्टर योजना करतोय आम्ही. जॉईंट व्हेंचरमध्ये आमच्या ज्या शासकीय यंत्रणा आहेत, प्राधिकरण आहे, MMRDA, CIDCO, MSRDC, MIDC, या सगळे लोक जे आहेत त्यामध्ये येऊन जे प्रायव्हेट बिल्डर जे पळून गेलेत घरं योजना सोडून, तर हे सगळं जे गिरणी कामगारांना मोठ्या प्रमाणावर घरं मिळतील मुंबई आणि मुंबईच्या लगत, त्या बाबतीत देखील चर्चा झाली, बैठका झाली. अगोदर तर साधं सर्वेक्षण पण केलं नव्हतं, आणि ठीक आहे जाऊ दे, आम्हाला काय त्याच्यावर टीका करायची नाही आहे. आणि त्याचबरोबर नवीन जे गृहनिर्माण धोरण आहे त्याच्यामध्ये देखील परवडणारी घरं, परवडणारी भाड्याची घरं, त्याचबरोबर नोकरदार महिलांसाठी घरं, स्टुडंट हॉस्टेल, या ठिकाणी गिरणी कामगारांसाठी घरं, पोलिसांना देखील आमच्या सरकारने जी काही घरं, त्या बाबतीत देखील खूप निर्णय. बाकी तर कुंभमेळ्याचं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे, विधेयकांच्या बद्दल सांगितलं आहे. गणेशोत्सव आता राज्य महोत्सव म्हणून जसं आम्ही गोविंदाला देखील प्रो गोविंदा आणि सगळे आपले जे सण आहेत, सण जे साजरे करताना जो काही उत्सव शेवटी महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव सगळ्यात मोठा उत्सव आहे आणि हे सगळे जे सण उत्सव आपली परंपरा संस्कृती जोपासली पाहिजे, वाढली पाहिजे, यासाठी शासन म्हणून शेवटी सगळं जे काही विकासाबरोबर या सर्व संस्कृती देखील आपल्याला महत्त्वाची आहे. विधानसभेच्या काळात देखील मगाशी त्याचा उल्लेख झाला, 12 किल्ले जे युनेस्कोमध्ये जागतिक वारसा यादीमध्ये आले, ही मोठी अचिव्हमेंट आहे.
आणि यामुळे खऱ्या अर्थाने जगभरातले पर्यटक आपल्याकडे येतील. शिवाजी महाराजांचं शौर्य, पराक्रम, इतिहास, गडकोट किल्ल्यांचं महत्त्व अगदी साता समुद्रापलीकडे जगभरात पसरेल. आणि आम्ही तर गडकोट किल्ल्यांचं सरकार म्हणून संवर्धन, जतन तर करतोच आहे आणि त्यामुळे आणखी मोठी जबाबदारी वाढली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांनी देखील पाठपुरावा केला. मी मुख्यमंत्री असताना ते प्रस्ताव पाठवला, हे मुख्यमंत्री असताना पारित झाला आणि त्याच्यासाठी आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचं देखील आम्ही अभिनंदन केलं की त्यांनी आपल्या महाराष्ट्राच्या गडकोट किल्ल्याला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांना प्राधान्य दिलं. ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच आम्ही राज्यकारभार करतो. आम्ही काय, मोदी साहेब काय, देशाचा कारभार. आणि त्यामुळे हे मोठं झालं. मगाशी सांगितलं, आपले सरन्यायाधीश महाराष्ट्राचे सुपुत्र, त्यांचा देखील याच काळामध्ये सन्मान आणि सत्कार सेंट्रल हॉलमध्ये विधान भवनाच्या करता आला. ही एक मोठी अचिव्हमेंट आहे. आणि मग बाकी अनेक जे काही निर्णय आम्ही घेतलेले आहेत ते निर्णय सर्वसामान्य लोकांच्या, मी त्या डिटेलमध्ये काही जात नाही, परंतु
साहेब, तुम्ही कृषी क्षेत्रामध्ये भांडवली गुंतवणुकीसाठी 5,000 कोटी रुपये वार्षिक आणि 25,000 कोटी असं 5 वर्षात असं तुमचं टार्गेट आहे. पण या 5,000 कोटीसाठी तुम्ही आर्थिक तरतूद काय केलेली आहे आणि या पुरवणी मागण्यांमध्ये दिसत नाही. अर्थसंकल्पीय तरतूद आहे का याच्या अद्याप कृषी क्षेत्रामध्ये एक दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही कर्जमाफी देतो म्हणून सांगितलं होतं, महायुतीनं सांगितलं होतं, पण आज जी समिती नेमली ती कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी उपाययोजना सुचवण्याची समिती नेमली आहे.
ही तरतूद
तर नेमकं कर्जमाफी देणार आहे सरकार की नाही देणार आहे?
पहिला प्रश्न काय होता?
कृषी कर्ज ह्याच्यातला.
हा, 5,000 कोटी रुपये जे आम्ही द्यायचं कबूल केलं होतं त्याची तरतूद मूळ अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे.
5,000.
त्यानुसार त्याच्या योजनाही आपण सुरू केल्या आहेत आणि त्या व्यतिरिक्त मॅग्नेटसारखा प्रकल्प ज्याला आपण मान्यता दिली, या प्रकल्पामध्येही शेतीचं गुंतवणूक आहे. नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना, त्याच्यातही शेती क्षेत्रातलीच गुंतवणूक आहे. स्मार्ट प्रकल्पातही शेती क्षेत्रातली गुंतवणूक आहे. या तिन्ही प्रकल्पामध्ये राज्याचा हिस्सा आहे, त्या हिस्स्याची तरतूद देखील आपण पूर्णपणे केलेली आहे. आणि आजची जी समिती आपण केली ती जर तुम्ही नीट बघितली असेल किंवा त्याचं जर तुम्ही वर्डिंग पाहिलं असेल तर त्यात आम्ही काय सांगितलेलं आहे की 2 वेळा कर्जमाफी केली आणि शेतकरी पुन्हा लगेच कर्जाच्या विळख्यात गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. त्यामुळे कर्जमाफी हा एक उपाय आहेच, तो आम्ही नाकारतच नाही आणि जे आम्ही सांगितलेलं आहे ते आम्ही करणारच आहोत, आम्ही त्यातनं मागे हटणारच नाही आहोत. पण या समितीला आम्ही कर्जमाफी हा तात्कालिक आहे किंवा ज्याला आपण शॉर्ट टर्म मेजर म्हणतो तो आहे. म्हणून या समितीला शॉर्ट टर्म मेजर सोबत लॉंग टर्म मेजर देखील काय केले पाहिजे, कारण कुठल्याच राज्यात ही क्षमता नाही की दर 5 वर्षांनी ते राज्य कर्जमाफी करू शकेल, ही क्षमता नाही आहे. आणि म्हणूनच आम्ही हा निर्णय घेतला. शेवटी कर्जमाफीला 20-25 हजार कोटी रुपये लागतील. आम्ही 25,000 कोटी हे तर त्या ठिकाणी गुंतवणूक करतोच आहोत, त्याच्या व्यतिरिक्त किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून 12,000 कोटी रुपये वेगळे हे आपण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट देतो. त्यामुळे शेतकऱ्यांकरता हात करता नाही घेतलेला, पण दरवेळेस नुसती कर्जमाफी देण्याच्या ऐवजी लॉंग टर्म उपाययोजना करून जर आपण त्याला कर्जातनं मुक्त करू शकलो तर आपल्या शेतकऱ्याला आपण सुखाचं जीवन देऊ शकू, याकरता समिती केली.
कल आपने शेड्यूल कास्ट के आरक्षण पे बात की थी कि जो लोग शेड्यूल कास्ट का आरक्षण ले रहे हैं लेकिन क्रिश्चियनिटी में कन्वर्ट हो जाते हैं, ऐसे लोगों का आरक्षण भविष्य काल में जांच के बाद रद्द किया जा सकता है. क्या ये प्रैक्टिकली पॉसिबल होगा? सरकार इसको किस तरीके से देखती है?
देखिए, ये सरकार का निर्णय नहीं है. सर्वोच्च न्यायालय ने 2024 में एक निर्णय दिया. उस निर्णय में उन्होंने ये कहा है कि एससी का रिजर्वेशन ये केवल हिंदू, बौद्ध और सिख इन 3 कम्युनिटी में ही दिया जा सकता है. कोई अगर अपना धर्म बदलता है तो उसको ये रिजर्वेशन नहीं दिया जा सकता. धर्म बदलने के बाद उसका एससी स्टेटस ये समाप्त होता है. इसलिए जो सुप्रीम कोर्ट ने आदेश दिया है उसी के अनुरूप राज्य की सरकार कार्रवाई करेगी.
माझा प्रश्न लाडकी बहीण योजनेबद्दल आहे की काय होतंय की जे मंत्री त्यांचा संबंध नाही ते सुद्धा त्याबद्दल काय काय बोलतात आणि त्यामध्ये सर्वसामान्य जनतेमध्ये कन्फ्युजन निर्माण होतं की योजना चालणार आहे का, बंद होणार आहे का. तर ज्या मागे आपल्याला मी सांगितलं होते की त्यामुळे इतर मंत्र्यांनी याबद्दल बोलू नये असं काहीतरी आपण सांगणार का, कारण नाही तर त्यामुळे विनाकारण सगळं कन्फ्युजन निर्माण होतं.
आम्ही मंत्र्यांच्या बोलण्यावर कुठलाही प्रतिबंध लावलेला नाही, तथापि त्यांनी सतसत विवेक बुद्धीचा वापर करूनच बोललं पाहिजे हा आमचा आग्रह आहे. त्याच्यामुळे कधीकधी काही मंत्री अशा प्रकारचे कमेंट्स करताना त्यांना असं वाटतं की आपण, म्हणजे त्यांचा समज असा असतो की लायटर वेमध्ये आपण करतोय, पण त्याचा अर्थ हा वेगळ्या पद्धतीने निघतो. त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांनी योजनांवर बोलताना, सरकारवर बोलताना, सरकारमधल्या खात्यांवर बोलताना विचारपूर्वकच बोललं पाहिजे, कारण सरकारचं बजेट पूर्ण मंत्रिमंडळ मान्य करतं, त्यानंतर विधानसभा मान्य करते. या सगळ्या प्रक्रियेत आपण सगळे असतो. त्यामुळे ज्या गोष्टीला आपण मान्यता दिली आहे त्या गोष्टीवर प्रश्नचिन्ह उचलणं योग्य नसतं.
सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय या अधिवेशनामध्ये घेतले आणि प्रत्येक याला विरोधी पक्षाच्या जे जे काही त्यांनी बाहेर केलं ते ठीक आहे, परंतु आतमध्ये जे जे काही विचारलं, प्रश्न विचारले, लक्षवेधी, त्याचं सगळं उत्तर देण्याचं काम आमच्या मंत्री महोदयांनी केले आणि सगळं कामकाज जे आहे, कामकाज पूर्णपणे विधानसभेचं आणि विधान परिषदेचं चांगलं कामकाज झालेलं आहे. आणि यामध्ये खऱ्या अर्थाने हे पावसाळी अधिवेशन जे आहे ते अतिशय त्याची फलश्रुती आहे, फ्रुटफुल आहे असं मी म्हणेन. लोकांसाठी, जनतेसाठी, या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांसाठी आमचा अजेंडा तोच आहे, या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांना न्याय देणं. आणि म्हणून शिक्षकांचा देखील जो प्रश्न होता प्रलंबित तोही सुटला आहे, त्यांना देखील टप्पावाढ तो जो अनुदान आहे, सगळे जे काही प्रश्न आहेत ते आम्ही जवळपास सोडवलेले आहेत, सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि जो काही 3 वर्षापासून विकासाला जो काही वेग दिलेला आहे, गती दिलेली आहे, ती आपल्यासमोर आहे. अधिवेशनामध्ये जे काही प्रश्न आले, लक्षवेधी आल्या, अंतिम आठवडा आला. आता अंतिम आठवड्यामध्ये एवढे विषय घुसवले होते की त्याचा अंतिम आठवडा का तो म्हणजे अधिवेशनाचा होता का वार्षिक आठवडा होता माहित नाही, पण तरी सुद्धा आम्ही त्याला सगळं वार्षिक
वार्षिक अहवाल
आणि उत्तर ऐकायची हिंमत पण दाखवत नाही, धाडस दाखवलं पाहिजे ना. म्हणजे प्रश्न विचारतात ते खोटे, आज चुकीच्या माहितीवर, अर्ध्या माहितीवर आधारित, आणि उत्तर ऐकायला पण थांबले पाहिजे ना, तेवढं पण धाडस दाखवायला पाहिजे. बरं ठीक आहे, जाऊ द्या. पण एवढंच मी सांगतो की आता हे पावसाळी अधिवेशन अतिशय चांगलं झालं, खेळीमेळीच्या वातावरणात झालं आणि बाकी राज्याचा जो काही विकास आहे या अधिवेशन काळात देखील मुख्यमंत्री महोदयांनी 150 दिवसाचा आपला आम्ही त्याचा आढावा देखील घेतला आणि 100 दिवस 150 दिवस एक प्रशासनाला जी काय गती देण्याचं काम, किंबहुना जे आपण लोकांना ॲन्सरेबल आहोत त्यांना लोकांना स्थानिक पातळीवर न्याय देण्याचं काम या ठिकाणी त्या मुख्यमंत्र्यांच्या कृती आराखड्याच्या माध्यमातून होत आहे. या अधिवेशन काळात देखील बहुत महत्त्वाच्या बैठका देखील झाल्या, त्याही म्हणजे अधिवेशन सुरू आणि बैठकाही सुरू, अनेक निर्णय आम्ही घेतले. त्यामुळे अतिशय कामकाज पूर्ण करणारं हे अधिवेशन आमच्या दृष्टीने झालेलं आहे. आणि आमच्या म्हणजे लोकांच्या हितासाठी, लोकांच्या हिताचं, लोकांना न्याय देणारं हे अधिवेशन आम्ही केले. धन्यवाद.
सर्व पत्रकार मित्रांचं, बंधू भगिनींचं मी स्वागत करतो. सर्वांना नमस्कार देखील करतो. मुख्यमंत्री महोदयांनी आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी बऱ्याच बाबी या अधिवेशनाच्या निमित्तानं काय घडल्या 3 आठवड्यामध्ये तो सांगण्याचं काम केलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की जूनला सुरू झालेलं अधिवेशन बरोबर 3 आठवडे चालले.